तर 12वीचं वर्ष हे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कलाटणी देणारं वर्ष असतं आणि अत्यंत महत्त्वाचं या वर्षामध्ये जसं आता CET झाली, NEET झालं किंवा बाकी लॉचे CET झाली, या सर्व एक्झाम्स आपल्या आयुष्याला एक वेगळं वळण देणारं, आपल्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडणारे असं हे वर्ष असतं. आणि तुम्ही आता तुमचं अकॅडमिक इयर कंप्लीट करून आता पुढची CETची तुमची तयारी चालूच आहे. तर मग त्यासोबत एक आमचा खारीचा वाटा की तुम्हाला शेवटची जी फायनल तुमची एक्झाम आहे ती कंडक्ट होताना तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये जे एक्सपिरियन्सेस होतात, ते थोडंसं स्ट्रेस असतो, थोडंसं तुम्हाला परीक्षा म्हणजे कशी सॉल्व करायचं, पेपर कसे सॉल्व करायचे, त्या संदर्भातल्या एक्झाम हॉलमध्ये गेल्यावर जी आपली मानसिकता असते ती कशी असली पाहिजे, या प्रकारचं सगळ्याचं आपल्याला आधीच अनुभव असावा. आणि मग त्यासोबतच अत्यंत प्रोफेशनल पद्धतीने, अत्यंत व्यावसायिक पद्धतीने या सगळ्या टेस्ट आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या आहेत आणि मग त्याचा सराव तुम्हाला व्हावा आणि म्हणूनच आजचं हे प्रयोजन करण्यात आलेलं आहे.